नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर गणपती बाप्पांसाठी आज मी इथे मोदक बनवणार आहे. गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहे. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण रेग्युलर पोळ्यांसाठी वापरतो ते. तुम्ही मार्केटमधून विकत आणलेलं असेल तेही चालू शकतं आहे. इथे मी थोडेसे ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत, बदाम आहे, काजू आहे आणि बेदाणा आहे. आणि 1 कप मी तूप घेतलेलं आहे, गावठी तूप आहे. तर ते कसं बनवायचं ते तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी पॅन ठेवलेलं आहे, याच्यामध्ये मी 1-2 चमचे मी तूप घालून घेणार आहे. तूप थोडं थोडं घालून घ्या, एकदम घालू नका. तर मी गॅस चालू करते. इथे तूप छान वितळलेलं आहे. आता मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेते. गॅस पूर्णपणे मंद आचेवर ठेवून हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. गुठळ्या छान असं फोडून घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठाचा जो कच्चेपणा असतो तो पूर्णपणे निघाला पाहिजे, त्यामुळे खरपूस छान असं हे मी भाजून घेते. जसं आपण बेसनचं पीठ भाजलं जातं त्याप्रमाणेच हे सुद्धा भाजून घेणार आहे. आणि बेसनच्या पिठाला जसं वास येतो त्याप्रकारे आपल्या पिठाला या वास येणार आहे. तर अजून एक मी 2 चमचे याच्यामध्ये तूप घालून घेणार आहे.
हे सतत असं ढवळत राहायचं. पूर्णपणे याचं रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही, कलर गव्हाच्या पिठाचा पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. हे देखील याच्यामध्ये मी छान असं परतून घेते. 1-2 मिनिटासाठी मी परतणार आहे. सुकामेवा जर तुम्हाला वरतून वापरायचा असेल तरी देखील वापरू शकता. आपले 2 मिनटं झालेले आहे. छान असं कलर चेंज झालेला आहे आणि इथे मी साजूक तूप वापरल्यामुळे तुपाचा वास देखील छान लागतो आणि जो गव्हाच्या पिठाचा जो कच्चेपणा असतो तो देखील निघून गेलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता याच्यामध्ये मी अर्धा कप दूध पावडर मिक्स करणार आहे. गॅस मी बंदच केलेला आहे. ते पूर्णपणे मिक्स करून घेते. आता मी 1-2 सेकंदासाठी गॅस चालू करून दूध पावडर छान याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. 2 सेकंद झालेले आहे. फार वेळ गॅस चालू ठेवू नका. ओन्ली 2 सेकंदच गॅस चालू करा आणि मग बंद करा आणि मग दूध पावडर छान असे मिक्स करून घ्या. आता हे मिश्रण मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि ते मिक्सरला थोडं चालू बंद चालू बंद असं बारीक करून घेणार आहे. म्हणजे या ज्या गुठळ्या दुधाच्या किंवा पिठाच्या ज्या गुठळ्या असतील त्या पूर्णपणे निघून जाते. हे मी मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी 0.75 कप या मेजरप्रमाणे गूळ घालून घेते.
ते मी 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता हे मी मिक्सरला चालू बंद चालू बंद असं बारीक करून घेणार आहे, जोपर्यंत आपलं गूळ बारीक होत नाही आणि मिक्स होत नाही. अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर हे मी छान मिक्स करून घेणार आहे. हे सगळं मिश्रण मला भाजायला जवळजवळ 10 ते 15 मिनटं लागलेले आहे. ते बघू शकता, बाइंडिंगसुद्धा छान आलेलं आहे. त्यामध्ये परत तुपाचा वापर करायची काही गरज नाही आहे. आणि जर असं बाइंडिंग तुमचं येत नसेल तर वरतून थोडंसं तूप गरम करून तुम्ही घालू शकता. दूध गरम करून घालायचं, असंच घालायचं नाही, नाहीतर तुपाचा जो वास असतो तो त्याला लागण्याची शक्यता असते. आता मी याचे मोदक बनवून घेते. इथे मी डेकोरेशनसाठी पिस्ताचे काप घेतलेले आहेत आणि थोडंसं मी केशर घेतलेलं आहे. मी या प्रकारचा साचा वापरणार आहे. तुमच्याकडे याच्यापेक्षा थोडा मोठा साईजचा असला तरीही चालेल, पण ही लास्ट साईज आहे. माझ्याकडे हेच अवेलेबल आहे, त्यामुळे मी याचा वापर करणार आहे. तर याला मी थोडं थोडं करून असं तूप लावून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी काप घालून घेते एक एक. इकडे मी केशर घालून घेते.
त्याच्यामध्ये मी हे सारण भरून घेते. छान असं दाबून घ्यायचं. दोन्ही साईडने मी आता असं भरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान असं मोदक साच्यामध्ये बनलेलं आहे, सुंदर या साईजमध्ये. आता हे मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते असं काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपले मोदक इथे तयार झालेले आहेत. मी सर्व पिठाचे मोदक बनवलेले नाही आहेत, बाकीच्या पिठाचे मी लाडू वळणार आहे. पण तुम्ही शक्यतो सिंगल साचा जो असतो त्याने मोदक बनवा. याच्यामध्ये थोडं डिफिकल्ट होतं आहे, त्यामुळे मी एवढेच आता मोदक बनवलेले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.